सर, तुमचं ते मोबाईल द्या जरा. सरजी.
काय?
ते मोबाईल द्या जरा. लाईव्ह चालू झालं की बघायचं फक्त.
लाईव्ह केलं का?
ती लिंक काढून ह्याच्यात टाकली ॲप्लिकेशनमध्ये.
कशाची लिंक?
सुनेत्रा त्यांच्या पेजवरून. चालू.
आवाज जात नाही ना?
माझा का?
हां, इथं बोलले.
बहुतेक नाही.
Hello, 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 mic check.
Camera चालूच नाही ना, तर लिंकच चालू आहे.
त्या दिवशी काय लिंक इथला आवाज बंद करायचा.
त्याचं काय नसतं.